नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Aaipanbharideva. So आज आम्ही जाणार आहोत माझ्या एका फ्रेंडच्या हाऊस वॉर्मिंग पार्टीला आणि त्याचबरोबर मी म्हटलं की मी रूहीसाठी भरपूर शॉपिंग केली आहे वेगवेगळी, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करा. जे आम्ही फ्रेंडकडे जे जाणार आहोत तिथलं पण थोडं शूट मी तुम्हाला दाखवेल. सो असा सहज मी हा व्लॉग केला आहे, असा काही विशेष नाही. आता रूहीला तयार करते, दुपारीच आहे फंक्शन. मग आता आम्ही आवरून तिला थोडंसं फ्रेश करून, बहुतेक ती झोपून जाईल, त्यामुळे तिची झोप झाल्यानंतर मग आम्ही जाऊ. आणि मग आता तिला तयार करून घेऊन जाते. ही रुही बघा इकडे खाली फिरायला जायचंय तिला आत्ता. हाय हाय करा.
हाय.
हाय. सो तिला आता रेडी करेल, झोपली तर झोपेल आणि मग आम्ही जाऊ. चला भेटते मग तुम्हाला. सो मी झटकीपट अशी रेडी झालेली आहे. रूहीला रेडी करणं राहिलं आहे, पण तोपर्यंत काही रूहीचे पार्सल आले होते, म्हणजे फर्स्ट क्रायचे काही पार्सल्स आले होते, एकाच ह्याच्यात 3-3 4-4 आहे. सो मी म्हटलं की जोपर्यंत रुही तयार होतीये तोपर्यंत मी तुमच्यासोबत हे शेअर करते की मी तिच्यासाठी काय काय क्लोथ्स मागवले, कारण आता रेनी सीझन सुरू झाला आहे आणि तिच्याकडे समर सीझनचेच भरपूर कपडे झाले होते. रेनी सीझनचे फुल स्लीव्ज कपडे नव्हते, जे आधी होते ते सगळे तिला छोटे होत आहेत आता, म्हणून मग म्हटलं की आता मी हे तिच्यासाठी मागवलं आहे. हा एक असा स्वेट शर्ट आहे, बघू, सगळे फर्स्ट क्रायवरूनच मागवलं आहे ॲपवरनं. मला त्यांचे डिझाईन्स खूप आवडतात, म्हणजे खूप व्हरायटी असते वेगवेगळे. सो हा मी ॲक्च्युली 12 to 18 months मागवला आहे, थोडासा छोटा मागवला आहे मी एजनुसार, कारण हे जे असे कापडाचे थोडे मोठे येतात साईजनी, म्हणून मग हा असा एक स्वेटशर्ट मागवला आहे तिच्यासाठी. मला याची प्रिंट खूप आवडली, तुम्ही बघू शकता, छान आहे ना. हा पण बेबी हगचाच आहे. सो बेबी हगचे प्रोडक्ट पण मला खूप आवडतात, छान छान डिझाईन्स असतात. सो हा एक असा टी शर्ट आहे, हा पण एक पूर्ण सेट आहे, जेगिंग याच्यावर एक खाली, आणि हा असा हॉल्टर नेक आहे. सो तिच्याकडे तसं नाही आहे आणि कलर पण मला आवडला, म्हणजे मला खूप पिंकिश कलर असतातच तिच्याकडे मोस्टली गर्ल. सो हा असा आहे आणि हा नॉर्मल क्लोथवाला होता म्हणून एक साईज थोडी मोठी मागवली I think मी याच्यात. हो, हा थोडा 18-24 मंथचा आहे आणि ह्याचं खाली असं आहे फ्रॉक स्टाईल त्याला आहे खालून असा, आणि त्याच्या खाली ही जेगिंग आहे, म्हणजे हा पूर्ण सेट आहे असा. हां, सो अशी प्लेन जेगिंग आहे, ही पण मला खूप आवडली प्लेन असल्यामुळे, कशावर पण दुसरीकडे यूज होऊ शकते, म्हणून मग ही एक मागवली आहे. हा एक ड्रेस मला खूप आवडला होता बघितला तसा. सो हा हा असा ड्रेस आहे. मला वाटलं होतं की हा म्हणजे डिटॅचेबल असेल आतलं, पण हे पॅक आहे, म्हणजे तसंच अटॅच्ड आहे याला व्हाईट ते. सो हा असा असा ड्रेस आहे, छानसा क्यूटसा. असं वाटतं की स्कर्टसारखा, बट त्याचं जॅकेट आहे वरून आणि अटॅच्ड आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण रुहीकडे ऑलरेडी असा व्हाईट एक आहे, त्यामुळे ठीक आहे. पण मला असं वाटतं की हा थोडासा तिला लेंथ वाईज छोटा होईल हाईटला, कारण मी 12 to 18च मागवला आहे हा चुकून. मला वाटतं 18 to 24 मागवायला हवा आता तिच्यासाठी. मी का बरं मोठे नाही मागवले, कारण खूपशे तिचे असे जे समरमध्ये मी घेतले होते ना, मोठे घ्यायचे मोठे घ्यायचे म्हणून, तर ते पूर्ण समर संपला तरी पण तिला ते आलेच नाहीत, म्हणजे मोठे झाले. सो आता नेक्स्ट समरपर्यंत तर ते तिला येणार नाही आहेत. सो मी म्हटलं की ज्या टाईमला ते यूज होत नाही आहेत तर त्या टाईमला त्या साईजचे घेतलेले बेटर. म्हणून मग मी आज थोडं छोटंच साईज, म्हणजे जो आहे आत्ता तिचा तोच ॲक्च्युअल साईजमध्ये घेतला होता. मी तिला ट्राय करून बघते, जर आला व्यवस्थित तर ठीकच आहे. ह्याला लागून असे मागून बटन्स आहेत असे. खूप दिवसांपासून ना तिच्यासाठी एक जीन्स घ्यायची होती तिला, कारण की तिच्याकडे बरेच टी शर्ट्स असतात. म्हटलं एक जीन्स घेऊन टाकू आपण तिच्यासाठी. सो मग मी एक जीन्स घेतली आहे तिच्यासाठी, छोटूशी क्यूटशी. ही थोडीशी मोठीच, 18-24 मंथ्स, स्ट्रेचेबल आहे, पण I don't think so तिला गरज पण पडेल याची, कारण ती यातच मावून जाणार आहे. म्हणजे नंतर पण होईल तिला. छान आहे ना छोटूशी जीन्स. सो एक अशी व्हाईट जीन्स घेतली आहे मी तिला. क्यूटसा टी शर्ट घेतला आहे. हा मला कलर खूप आवडला आणि खूप अफोर्डेबल होता हा. I think मला 150मध्येच पडला आहे. सो हा एक घेतला आहे मी. आणि हा खूप छोटी साईज मी घेतली आहे, कारण मी अशाच पॅटर्नचा एक अशा टाईपमध्ये एक घेतला होता मोठा, तर तो तिला खूप मोठा झाला आणि मला आत्ता यूज करायला हवेत, म्हणून मग मी आत्ता 9 to 12 मंथ्सच घेतला. हा छोटी साईज घेतली, पण हा तिला परफेक्ट येतो, म्हणून मग आत्ता हा घेतला मी. छान आहे ना, म्हणजे मला कलर आणि त्याची प्रिंट पण खूप आवडली. छोटीशी छोटा एलिफंट आहे, सगळे बेबी हगचंच आहे पण. त्यानंतर हा एक हॉल्टरनेक टी शर्ट घेतला आहे मी. मला पण याची पण डिझाईन आणि प्रिंट खूप आवडली. अशी छोट्या मुलांमध्ये असे क्यूट क्यूट छान वाटतात असे वेगवेगळे. सो हा हॉल्टर नेक जरा घालायला त्रास होऊ शकतो मला टी शर्टवर, जीन्सवर मस्त दिसेल पण हा, म्हणून मग मी हा घेतला. आणि सध्या रेनीमुळे मी मोस्टली सगळी फुल स्लीव्ज घेतलेत, त्यासाठीच मी शॉपिंग केली. मला असे 3 सेट आहेत हे, 1 2 3. सो मी हे तिला नाईट वेअर म्हणून घेतलेत. हे असे क्यूटसे छोटे छोटे फुल स्लीव्ज, खूप जाड पण नाहीत आणि खूप पातळ पण नाहीत, कारण खूप थंडीत जाड ठीक आहेत, पण रेनी सीझनमध्ये एवढे पण काही थंडीचे नको वाटतात, म्हणून मी फक्त घरात घालायला हे असे फुल स्लीव्हचे फक्त पाहिजे म्हणून हे टी शर्ट घेतलेत असे तिला क्यूट क्यूट. आणि हे पण I think me 9 to 12 मंथ्सच घेतलेत, छोटेच घेतलेत, कारण तिला हे येऊन जातात आता. हा एक आहे, त्याच्यानंतर त्यात हा एक कलर आहे, छान छान वाटले मला डिझाईन्स. आणि मी त्याला समरमध्ये पण असे छोटे स्लीप घेत असते, तर आता याच्यामध्ये असे फुल घेतले आणि हा असा, हा पण असा क्यूट डिझाईन आहे, पण छान असे फ्रूट्स आहे त्याच्यावर सगळे. सो असा 3चा सेट आहे हा. आता मी रुहीला तयार करते आणि मग तयार झाल्यावर तुम्हाला भेटते. हो इथे लावूया. हो आणि टिकली पण लावूया. टिकली माऊला टिकली पण लावायची. हा बघ आता कशी छोटा छोटा मिकी माऊस. ये एवढ्या साऱ्या क्लिप्सचा आता झाला तर झाला, होईल यूज. बघू छान दिसते, छान दिसते ना मनी हो छोटं. आता काय लावायची? टिकली, टिकली लावूया ना. बघू मला, बघू कशी दिसते. वा ऐ खालीची नाही, खालीची नाही, छान छान दिसते ना तू. हा बघ, बघ असे असे केस करूया. हां पटकन निघतो आणि बघू मग तुम्हाला तिकडे दाखवते आम्ही कुठे कुठे जाणार, काय काय करणार आहोत. दुपारचंच आहे फंक्शन म्हणून मग आता तिकडेच आम्ही जाऊ. रुहीचे डायपर बॅग रेडीच आहे, तिचं घेतलं आहे मी सगळं आणि जवळच असल्यामुळे काही नाही, आम्ही घरी येऊ शकतो लवकर, म्हणून मग निघालो आम्ही. चला. टिकली बघू तुझी. आहा कुठं चाल, काय करते?
थोडं इकडं, थोडं इकडं.
टाटा करते. हा चल टाटा, हा चल बाय. आजोबांना चल म्हणा ना, चल म्हण ना आजोबांना. हा चल म्हणायचं तर तू बाय बाय करते. हा चला म्हणा, चला या या म्हणा आजोबांना, म्हणा चला आमच्यासोबत चला म्हण,
चला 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 जाऊ आजोबांना बोलवा.
चला म्हण आजोबांना म्हणा चला.
या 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 या. कसं म्हणते, कसं म्हणते माऊली?
कसं या या म्हणायचं? हा हा या या.
पैसे
फोर्थला कसं जाणार? गर्दी. कुठे आली? कशात परत?
मस्त.
टिकली कुठे गेली? टिकली कुठे गेली?
आहे आहे आहे.
चला टाटा. हो टाटा.
मी बसू इथंच. हो.
सगळ्यांना बाय कर. टाटा. हा चला दादा. हो दादा. आम्ही घरी आलोय मस्त. आता कंटाळलो होतो, खूप वेळ झाला बाहेर नाही म्हणता म्हणता बराच वेळ गेला आमचा, कारण माझ्या खूप मैत्रिणी तिथे भेटल्या आणि असं गप्पा गोष्टी यात वेळ कसा गेला कळालंच नाही. आणि रुही पण मस्त राहिली, तिने खाल्लं तिथे थोडंफार वगैरे आणि काही त्रास दिला नाही, मस्त सगळ्यांसोबत खेळत होती. आत्ता जस्ट आम्ही घरी आलो आहे आणि आमचा पुढचा प्लॅन होता दुसरीकडे जायचा, पण आता आम्ही नाही जाणार आहे कुठेच. सो आता घरीच आहोत. आणि रुही बघा कशी लोळतीये बघा.
ती पण कंटाळली आता, बहुतेक झोपेल ती परत. सो आता तिला पण चेंज करते, म्हणजे ती पण फ्रेश होईल आणि मी पण फ्रेश होते. भेटूया लवकरच. अजून काय काय करतो आम्ही दिवसभरात ते तुम्हाला मी दाखवते. घरी आलो आणि आज आहे पावभाजीचा बेत. त्यासाठी मी ती पावभाजी बनवते. बीट भरपूर घातलं त्यामुळे असा कलर आलाय. आणि मी म्हटलं, आणि इकडे ही आमची होत होती, कांदा फोडणीला टाकलाय मस्तपैकी. आणि म्हटलं रुहीसाठी पण आपण तसंच बनवूया, म्हणून मग मी इथे थोडंसं जिरे मोहरी सगळं टाकलंय आणि ह्यातलीच थोडीशी भाजी मी याच्यामध्ये टाकणार. सो तिच्यासाठी पण पावभाजी पहिल्यांदा. भाजी तर रेडी आहे उकडून. आणि त्यातच मी टाकली थोडीशी हळद, अगदी किंचितसं लाल तिखट अगदी किंचित टाकलंय आणि उरलेला मसाला हलवून घेऊया. आणि साईडला रुही रडतीये कारण तिला माझ्याशी खेळायचं. हे बघ, हे बघ खाली काय करू, कुठे कॅक्टस तुझं नवीन नवीन कॅक्टस कुठे? हे हलवून घेऊया. आणि किंचितसं थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आपल्यासारखी तिची नाही बनणार पण थोडंसं पोळीसोबत तिला मी खायला हे देऊ शकते. ती मला करू देत नाही म्हणून मला तिला असं घेऊन सगळं करावं लागतंय. आणि इथे रुहीची पावभाजी रेडी आहे आणि इकडे आमची थोडीशी स्पायसी आहे. आता थोडंसं कोथिंबीर टाकेन. हिची थोडीशी व्हेजिटेबल्स जास्त आहेत, बीट वगैरे, त्यामुळे ठीक आहे, पण हेल्दी आहे आणि तिच्यासाठी म्हणून अशी केली आहे. आणि मला इकडे कोथिंबीर पण कसं घेऊ मी तिला, रुहीला घेऊन मी कोथिंबीरचे नावकडे, आणि ती मला मागं लागली की तू घेऊनच बस, म्हणून मग ती लिंबू पण घेऊन बसली, जिला खूप आवडतं लिंबू. हो लिंबू कुठे, लिंबू तुझं कसं काय, लिंबू कसं असतं, कसं असतं लिंबू, लिंबू कसं असतं? हो पण कसं लागतं लिंबू? आंबट. सो फटाफट मी कोथिंबीर टाकते चिरून आणि रुहीला पण जेव घालते, तिला खूप भूक लागली. चलो भेटू. त्या कॅक्टसला घेऊन तिला खुर्चीवर बसायचं आता. हो त्याला पण मी खाऊ घालणार आहे. हो तुला बसव ना, तू खाऊ घालू आपण त्याला. तू नीट बस. हा नीट, मी खाऊ घालते, मी खाऊ घालते, तू बस, तू बस. हां हो ते लावते, सगळं लावते. हो चल, त्याला घेऊन बस वर, त्याला वर घेऊन बस.
हा थांब, हा देते देते, एवढं लावू. हो त्याला पण देते. हे घे, आ आ हा, त्याला पहिले आ. आता रुही मग काय खायचंय? काहीच नाही. <laughs> काहीच नाही म्हणते. हो, नुसती भाजी खायची. कशी झाली आहे? छान झाली आहे? आवडली? हो. गरम नाही आहे बिलकुल. हा खा. फू नाही, फू नाही, गरम नाही आहे. हा ती ती पोळी लावून खा. हा व्हेरी गुड. तुला जेवायचं कॅक्टस? डान्स करतो. वा वा वा, पावभाजी. ऐ आवडला ड्रेस? नवीन टॉप आवडला? कसा आहे? छान आहे. अरे बापरे, छान आहे. हो आज घातला पण तिला लगेच मी. हो ना, छान छान दिसतोय. मी चिव चिव ये कशी करते तू? हां, चिव चिव ये, काव काव ये, <laughs> दाना खा, पाणी पी, भुरडून जा. हां इथे इथे बस रे मोरा, दाना खा, पाणी पी, मावलं घेऊन भुरडून जा. हा म्हणलं ना, भुरडून जा. तिथे पण बसले चिव चिव, तिथे पण बसली, तिकडे पण बसली. काय? हां बसली ना तिथे. आता त्याला म्हणा झोप म्हणा. आता आता झोपायचं, झोपायचं. हां तिथं झोपायचं. कसं झोपायचं? हा झोपा, चला झोपा. Good night, tata, bye bye, tata tata, good night, bye.
दादा.
दादा झोपला.
दादा बाबा
झोपला. झोपले. आता तू झोप. आता काका पण झोपले.
दीदी.
दीदी पण झोपली.
दादा.
दादा तर पहिलेच झोपला. उंदीर सगळे झोपले बघ, बुक मधले पण, आपले बुक मून पण झोपला. हो हो. कुठे छोटा माऊस? कुठे तो उंदीर? कुठे कुठे गेला उंदीर? उंदीर कुठे? हा तिथे बलून आहे. हो.
काय सगळे झोपले बाळा आता. कुठे उंदीर? छोटा उंदीर कुठे? कुठे छोटा उंदीर? दाखव कुठे. खूप अवघड आहे, त्याच्यात उंदीर सापडेल. तुलाच कसे पटापट सापडतात. हा हा तिथे बरोबर. सगळ्यांना झोपा म्हणावं आता. Good night. हां झोप. Good night, good night room. हां गुड नाईट. काय giraffe, good night giraffe, good night socks, good night balloon, good night. अजून कोण आहे? उंदीर मामा, गुड नाईट छोटी छोटी म्याव. सगळ्यांना गुड नाईट करा, सगळ्यांना करा गुड नाईट. उंदीर मामा कुठे? छोटा उंदीर हां तिथे, त्याला पण गुड नाईट कर. बाय. झोप म्हणा आता, झोप. झोपो सगळ्यांना, झोपो असं झोपो. हां अच्छा, ब्लँकेट पण द्यायचं आहे. ओके. हां सगळ्यांना झोपले, सगळे झोपतात आहे बघ बुकमध्ये, सगळे झोपतात हळूहळू बघ. है ना, छान आहे ना बुक, आवडतं ना तुला? हो हो, इथे उंदीर आहे छोटा. हो, आणि तिकडे मोठा, आणि तिकडे बलून. हो हो हो, तू रीड केलं. हो हो हो. टाटा. हो टाटा, गुड. चला तर मग हिला झोपवते आता आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय. झोपायचं कसं? रुही कशी झोपते? अच्छा अशी झोपते. हो चला, गुड नाईट. हो हो हो, चला.